आज बुधवार स्पेशल मच्छी. आज बुधवार आहे. माशाचा बेत आहे आज. आणि मी काय, मला काय मासे आवडत नाही, मला काटे पण काढता येत नाही. I am chicken and mutton lover. Fork oil आणि फोर्क ऑइल सीलसाठी स्प्लेंडर आली आहे. चाकाच्या बेरिंग पण गेल्या आहेत. 8 8:30 झालेत, आता घरी जातोय. आज सुद्धा त्या व्हिडिओत तेवढं काय नसेल, जसं 2 दिवस तेच चाललंय, वेळच मिळत नाही, मोबाईलच हातात घ्यायला येत नाही.